नमस्कार, Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण विपश्यना काय असते त्याबद्दल जाणून घेऊया. विपश्यना ही भारताची एक अत्यंत प्राचीन ध्यानविधी आहे. मानवजातीपासून हरवलेली आजपासून जवळजवळ 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धाने ही शोधून काढली होती. विपश्यना शब्दाचा अर्थ असा होतो की जी वस्तू खरोखर जशी आहे ती त्याच प्रकारे जाणून घेणे. स्वनिरीक्षणाद्वारे आत्मशुद्धी करण्याची ही प्रक्रिया साधना आहे. कुणीही मनाच्या एकाग्रतेसाठी नैसर्गिक श्वासाच्या निरीक्षणाद्वारे सुरुवात करू शकतो. तीक्ष्ण सजगतेने शरीर व चित्ताच्या बदलत्या जाती स्वभावाचे निरीक्षण करू लागतो आणि नश्वरता, दुःख व अहमभावाच्या जागतिक सत्याचा अनुभव घेतो. प्रत्यक्ष अनुभवाद्वारे ह्या सत्याची अनुभूती ही एक शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. हा संपूर्ण मार्ग म्हणजेच धम्म जागतिक वाद विषयांवर एक उपाय आहे आणि ह्याचे कोणत्याही संघटित धर्म किंवा संप्रदायाशी घेणे देणे नाही. ह्याच कारणामुळे कुणीही वंश, समाज किंवा धर्मामुळे होणाऱ्या झगड्याशिवाय कोणत्याही वेळी ह्याचा मुक्तपणे अभ्यास करू शकतो आणि सर्वांना एकसारखी फायदेशीर विपश्यना सिद्ध होईल. विपश्यनेबद्दल काही गैरसमज आहेत, जसे की विपश्यना काय नाही, आपण ते जाणून घेऊ. विपश्यना अंधश्रद्धेवर आधारित कर्मकांड नाही. ही साधना बौद्धिक मनोरंजन किंवा दार्शनिक वादविवादासाठी नाही. ही सुट्टी घालवण्यासाठी किंवा सामाजिक आदानप्रदानासाठी नाही. ही रोजच्या जीवनातल्या ताणतणावापासून पलायन करविणारी साधना नाही. तर मग विपश्यना काय आहे? विपश्यना ही दुःखमुक्तीची साधना आहे. ही मनाला निर्मळ करणारी साधना आहे, ज्यामुळे साधक जीवनातील चढ उतारांचा सामना शांतीपूर्वक तसेच संतुलित राहून करू शकेल. ही जीवन जगण्याची कला आहे, ज्यापासून साधक एक स्वस्थ समाजाच्या निर्मितीमध्ये सहयोगी होतो. विपश्यना साधनेचे उच्चतम आध्यात्मिक लक्ष्य विकारांपासून संपूर्ण मुक्ती आणि बोधी प्राप्त करणे आहे. साधनेचा उद्देश केवळ शारीरिक दुःखांपासून मुक्ती नाही, परंतु चित्तशुद्धीमुळे कित्येक मनोशारीरिक, ज्याला आपण सायकोसोमॅटिक आजार असे म्हणतो, ते आपोआप दूर होतात. वस्तुतः विपश्यना ही दुःखाची मूळ तीन कारणे मोह, द्वेष आणि अविद्या दूर करते.
जो कुणी ह्या साधनेचा नियमित अभ्यास करीत राहिला तर एक एक पाऊल पुढे जात राहून त्याला आपल्या मानसिक विकारांपासून पूर्ण मुक्त होऊन नितांत विमुक्त अवस्थेचा साक्षात्कार होऊ शकतो. विपश्यना साधना गौतम बुद्धांनी शोधून काढली असली तरी त्या साधनेचा अभ्यास बौद्धजनांपर्यंत मर्यादित नाही. कोणत्याही पार्श्वभूमीची व्यक्ती ही विपश्यना करू शकते आणि ह्याचा लाभ घेऊ शकते. विपश्यना शिबिरे अशा व्यक्तींसाठी खुले आहेत की जे प्रामाणिकपणे ही विधी शिकू शकतात. ह्यामध्ये कुल, जाती, धर्म किंवा राष्ट्रीयता आड येत नाही. जगभरातील हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ईसाई, यहुदी तसेच अनेक अन्य संप्रदायातील व्यक्तींनी अत्यंत यशस्वी रीतीने विपश्यना साधनेचे लाभ अनुभवले आहेत. आत्मनिरीक्षणाद्वारे आत्मशुद्धीची साधना निश्चितच सोपी नाही. साधकांना खूप परिश्रम करावे लागतात. स्वतःच्या प्रयत्नाने साधक स्वानुभवातून आपली प्रज्ञा जागृत करतात. दुसरी कुणी व्यक्ती त्यासाठी हे काम करू शकत नाही. अंतर्मनात खोलवर जाऊन तिथे साचलेल्या संस्काराचे निर्मूलन करण्याची साधना शिकण्यासाठी 10 दिवसाचा कालावधी निश्चितच कमी आहे. एकांतामध्ये अभ्यासाची निरंतरता ठेवणे हीच या साधनेतील यशाची गुरुकिल्ली आहे. हा दृष्टिकोन लक्षात घेऊनच नियमावली आणि समय सारणी बनवलेली आहे. गंभीर मानसिक रोगाने पीडित व्यक्ती कधीकधी ह्या आशेने विपश्यना शिबिराला येतात की ही साधना त्यांचे सर्व मानसिक रोग दूर करेल. अस्थिर मन, विविध उपचारांमुळे, काही गंभीर मानसिक आजारांमुळे अशा व्यक्तींना लाभ मिळणे तर दूरच, पण कित्येकदा 10 दिवसांचे शिबिर पूर्ण करणे कठीण जाते. म्हणूनच ही साधना औषधोपचार किंवा मानसोपचारांसाठी नाही, तसेच गंभीर मानसिक रुग्णांना या शिबिराची शिफारस करणेही चुकीचे आहे. तर मग मित्रांनो, आपल्या स्वरूपाचे यथाभूत दर्शन करायला विपश्यना आपणास नक्कीच फायदेशीर ठरेल असे मी मानतो. जर आपण आजवर विपश्यना केली नसेल तर वेळ मिळाल्यास विपश्यना शिबिराला नक्की जा. मला आशा आहे की आजचा हा एपिसोड आपणास नक्की आवडला असेल. धन्यवाद.